आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही. आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही. शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही. शिंदे समितीने चांगलं काम केलंय, नोंदी शोधल्यात, त्यांचं काम कौतुक करणार. आम्ही का जावं? आमचं काही म्हणणं गाऱ्हाणंच नाही त्यांच्याविषयी. त्यांच्याविषयी ते जर गाऱ्हाणं असतं तर ठीक होतं. व्हॅलिडिटी कोण देत नाही? संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकारी हे देत नाहीये. परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही? महसूल विभागाचे. बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते, ते देत नाहीयेत. मग हे जाणून बुजून चालेल. समिती तर नोंदी शोधती, शोधत नसले तर त्यांनी शोधावं, एवढं सांगायसाठी तिथं जावं का आम्ही त्यांना फक्त? तुम्ही नोंदी शोधा. जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राव, ऑफिसच नाही, कुठं काम करायचं शिंदे समितीने? किती एखाद्या जातीच्या गरिबांच्या लेकराला येड्यात काढावं हे पण कळायला पाहिजे. तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडे आहेत, त्यांना काही कळत नाही? तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो, पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा, तिन्ही पण नाही घेतला. का नाही घेतला? याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही. वाचून झालं ना कदरले ते. ज्यावेळेस त्याच्यात आर्दड साहेबच होते आधी, त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं, त्याच वेळेस झालं होतं. आता पुन्हा पुन्हा काय वाचिता? त्यात वाचायला काय? नोंदी आहेत त्या लागू करायच्या. किती कल्याण करायची सोपी गोष्ट आहे फडणवीस साहेबाकडे. शासकीय नोंदी आहेत, दस्ताऐवज आहे, नाही म्हणायचं काम नाही कोणाचं, कोणीच नाही अडू शकत. ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला आडमुठी भूमिका म्हणते. आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणा त्यांना? म्हणा का मागण्या मान्य करा आमच्या? त्यांच्या हातात आहे का? सरकारच्या हातात येते. आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी.